वास्तविकतः हे जे जग आहे ना, हे खूप मोठं पझल आहे. आता ख्रिश्चन लोक म्हणतात जग उत्पन्न करणारा गॉड आहे. मुसलमान बांधव म्हणतात की जग अल्लानं बनवलेलं आहे. हिंदू लोक म्हणतात जगाचा निर्माण परमेश्वरानं केलेला आहे. आता हे प्रत्येकाचं म्हणणं आपापल्या दृष्टिकोनाप्रमाणे खरं आहे, बरोबर आहे, पण ते सत्य नाही, वस्तुस्थिती नाही. वस्तुस्थिती जाणून घ्यायची असेल तर मी समजावतो. पूर्ण सत्य जे आहे ते आहे तीनशे साठ डिग्रीचं, आणि त्याचा स्वीकार हेच खरं ज्ञान. दादा म्हणतात आम्हाला हे तीनशे साठ डिग्रीचं ज्ञान झालं आहे म्हणून आम्ही ज्ञानी आहोत आणि आम्ही मध्यभागी बसलेलो आहोत. आप God is not the creator of this world. मग जग हे कसं निर्माण झालं? तर हे खूप मोठं गूढ आहे. The world is a puzzle itself. आणि हे गूढ सोडवेल त्यास परमेश्वराची पदवी मिळते. आणि काय होतं, आणि हे गूढ सोडवताना जर हे सुटलं नाही तर कोड्यामध्येच तो विलीन होऊन जातो. आम्ही हे पझल सोडून बसलेलो आहो, दादाजी म्हणतात. उत्पन्न करणारा क्रिएटर नव्हता आणि कधी होणारही नाही. परमेश्वर हा काही मजूर आहे, काही कामगार आहे? तो कोणी अहमदाबादचा शेठ आहे की त्याला मेहनत करावी लागेल, हां, काम करावं लागेल? परमेश्वर हा निष्पक्षपाती आहे. आता निष्पक्षपाती आहे तर मग एक जण जन्मास आल्यापासून फुटपाथवर राहतो आणि दुसरा बंगल्यात राहतो, असं का घडतं? मी एका वाक्यात उत्तर देतो, विस्तारपूर्वक समजावून घे.
हे जग वैज्ञानिक परिस्थितीजन्य पुराव्याप्रमाणे चालत आहे. इंग्रजीमध्ये म्हणायचं झालंच सायंटिफिक सर्कमस्टॅन्शियल एव्हिडन्स, म्हणजे चालवणारा उगाच कोणी रिकामा नाही. याला आम्ही व्यवस्थित शक्ती म्हणतो, दादाश्री म्हणतात, आणि ती सर्वांना व्यवस्थित ठेवते. तुम्ही सकाळी उठताना तुम्हाला कोण उठवतो? चंदूलाल म्हणतात, मी स्वतः उठतो. काही वेळेला असं होतं ना की झोपण्याची इच्छा असूनसुद्धा झोप येत नाही. जर सकाळी चार वाजता उठायचं असेल तर रात्री घड्याळात चारचा गजर लावावा लागतो. झोपताना नक्की ठरवले असेल की पहाटे उठायचे आहे, तसं व्हायला पाहिजे, असं होतं का? तुम्हाला व्यवस्थित शक्ती उठवते.